व्हिडिओ बनवत असताना आजूबाजूचे सर्व लोक बघतात माझ्याकडे, उलट मला त्याचं काही वाटत नाही, कारण कसं आता मी पक्का बेश्रम माणूस झालेला आहे. मित्रांनो नमस्कार, कसे आहात आपण? स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या ह्या न्यू ब्लॉगमध्ये. तर कालचा दिवस माझा नाईट शिफ्टचा होता. नाईट शिफ्ट ड्युटी करून मी आता निघलो आहे कंपनीतून. आणि काय झालं, माझ्या गाडीचं पेट्रोल संपलं आहे, त्याच्यामुळे मी इथंच थांबलो. आणि पेट्रोल अशा ठिकाणी संपलं आहे का नेमकं इथं जवळच पेट्रोल पंप आहे. बघा तुम्हाला दाखवतो, हा इथं समोर पेट्रोल पंप आहे आणि कमी जागेतच पेट्रोल संपलं आहे. आणि जो समोर तुम्हाला दिसतो ना डोंगर, त्या डोंगरापाशी माझी कंपनी आहे, जिथून मी कंपनीतून इथे म्हणजे कंपनीत जातो. तर चला आता गाडीमध्ये पेट्रोल टाकून घेतो. गाडी पण चालू होत नाही आहे, सकाळी चालू होत नव्हती. गाडीचं असं काम आहे, गाडी मूडनुसार चालते. कधी पहिल्या किकमध्येच चालू होते तर कधी 10-15 किक मारा लागतात, चालूच होत नाही. तर चला आता पेट्रोल टाकतो गाडीमध्ये पहिले. इथं पेट्रोल पंपवर आलोय पेट्रोल टाकायला, इथं कोणी काही दिसत नाही. काय गाडी ढकलत नाही लागते काय? बघा मित्रांनो, सकाळचा किती छान परिसर आहे, एकदम मस्त व्ह्यू आहे इकडचा. हे पेट्रोल पंप आता लेटेस्ट बनलेलं आहे, एक बनून 2 ते 3 महिने झाले ते पेट्रोल पंप बनून. पेट्रोल पंपवाले भाऊ झोपलेले होते, त्यांना झोपेतून उठवलं. आता सध्या गेलेत मशीन चालू करायला. आता मित्रांनो 2 लिटर पेट्रोल टाकून घेतलंय. आता काय टेन्शन नाही मला जवळपास आठवडाभर. तुम्हाला गंमत दाखवतो बघा, इथं पावसाचा बघा कसा एक ठोक आलाय जोराचा, दाखवतो तुम्हाला. दिसतंय का बघा, थोडं काळजी निघायला लागेल मला. तुम्हाला एक गमतीशीर गोष्ट दाखवतो बघा. जो माझा पहिला ब्लॉग होता ना, तो मी इथून सुरुवात केली होती. जे हे तलाव दिसते ना तुम्हाला, त्या तलावापासून माझ्या पहिल्या ब्लॉगची सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये, तेव्हा याच्यात काहीच पाणी नव्हतं, पण आज बघा कसं पूर्ण भरलेलं आहे एकदम पाण्याने. यावर्षी इकडे पाऊस जरा जोराचा खूप झालेला आहे, कमी झाला पण जोराचा झालेला आहे. बघा तलाव कसं पूर्ण भरलेलं आहे तरी. Good morning.
Good morning.
Light नाही वाटते?
लाईट नाही.
हा लाईट म्हणजे माझी शत्रूच आहे ती, मैत्रीण आहे माहिती लाईट. कधी गेली? झोपीचा माझा पहिला टप्पा झालाय. आता 12:30 वाजलेत. थोडीशी आता पेटपूजा करतो, जरा भूक लागली. काही जरा वाढून करा. तुम्ही पण जेवले नसाल ना? चला मग सोबत जेवू आम्ही. हे माझा जोडीदार जो आहे ना, मला सोडून कधीच जेवत नाही. ते पार कितीही टाइम होऊन काय हो, मी जर म्हटलं ना बिचारे जेवण करून घे, ते ऐकूच येत नाही तिथे. काय असेल काय माहीत. असो, घ्या लोक जरा वाढून, जरा भूक लागली जरा.
बघू आज बायकोनं काय काय बनवलं. तर सर्वात पहिले तर बघा, हे बनवलं माझ्या आवडीचं वांग्याचं भरीत. लय फेवरेट आहे बापा मला. भाजी काय केली ना? आहा, वाटाण्याची भाजी केली भाऊ, नंबर 1 रे. कसलं जेवण केलं भारी ते आज. आणि हे काय असलं काही खात नव्हतं बरं का, हे बरोबर नसतं खाण्याच्या दृष्टीनं, माहिती आहे का?
चटक मटक.
नाही खायचं नाही असं.
चटक मटक केलं.
मस्त जेवण केलं आज तर, बघूनच माझी भूक वाढली जेवणाची. लय भारी ग. मिक्स आहे का? अरे बापरे, नुसतं वाटाण्याचे नाही मित्रांनो, याच्यामध्ये आहे ना हरभरे आहेत, अख्खे हरभरे आणि वाटाणे पहिले भिजून घेतले असतील ना?
भिजून शिजून.
मस्त नंबर 1. बघतो मित्रांनो जरा चव कशी आहे. तर चव तर माझ्या बायकोच्या जेवणाला नंबर 1 आहे हो, त्यात काही डाऊट नाही आहे. नंबर 1 मित्रांनो, माझ्या बायकोच्या जेवणाला लय टेस्ट आहे भारी एकदम. जेवण एकदम छान झालं मित्रांनो. जेवण झाल्याबरोबर काही मी लगेच झोपत नाही. आज बघू शकता तुम्ही वातावरण एकदम कोरडं आहे, कुठंच पाऊस नाही, सगळीकडे एकदम कोरडं वातावरण आहे. एक 4-5 राऊंड मारणार, त्यानंतर झोपणार मित्रांनो. कसं आहे, पूर्ण जर झोप नाही झाली तर रात्री ड्युटी करायला पण अवघड जाते. बघा सर्वत्र कसं तुम्हाला एकदम कोरडं वातावरण दिसतंय एकदम. 2 तास झाले झोपायचा प्रयत्न करतोय पण का झोप येत नाही, कारण थोडा जाग जरा उशीर झाला मला. तर म्हटलं काहीतरी काम करा म्हटलं, थोडंसं एक काम सुचलंय जरा, ते करतो मग काम माझं. माझे जे गाडी आहे ना, त्या गाडीचे जे इंडिकेटर आहेत त्या इंडिकेटरमध्ये खूप माती गेलेली आहे. आणि ते माती गेल्यामुळे आहे ना, म्हणजे आपण जो इंडिकेटर देतो ना, तो इंडिकेटर दिला समोरच्याला काही कळत नाही. तर थोडं झोप येत नाही तर तेवढं ते काम तरी करू म्हटलं आपण. तर मित्रांनो, हे आमचं जे इंडिकेटर आहे याचा प्रॉब्लेम असा झाला आहे का साईड दिली की याचा काय लाईट दिसतच नाही आहे. हे बघा कशी याच्यामध्ये माती गेलेली आहे. बरंचसं त्याच्यामध्ये बघा कसलं पाणी गेलं याच्यामध्ये, लयच घाण झाले. तर हेच जर दुकानात काम केलं तर जवळपास 50-100 रुपये नक्कीच घेणार समोरचा. बिन तेरे सनम मर मिटे.
व्हिडिओ बनवत असताना आजूबाजूचे सगळे लोक बघतात माझ्याकडे, उलट मला त्याचं काही वाटत नाही, कारण कसं आता मी पक्का बेश्रम माणूस झालेला आहे. पोटा पाण्याच्या बाबतीत माणसाला बेश्रम व्हावं लागते, पण आपला बेश्रमपणा कसा ब्लॉगिंगचा आहे आणि ब्लॉगिंगमध्ये नेमकं लोकांना ही डेअरिंग नसते, त्याच्यामुळे लोक असे वागतात. हे बघा, याच्यामध्ये माती किती गेलेली आहे, त्याच्यामुळे नाही समोरच्या इंडिकेटर दिसतच नाही. हे इंडिकेटर जवळपास 3 वेळा चेंज केलेत मी, पण ओरिजिनल काही इंडिकेटर भेटत नाहीत. जे गाडीसोबत येतात तेच ओरिजिनल, बाकी काही नाही. आणि याच्या आतमध्ये काही जात पण नाही, त्याच्यामुळे साफ पण करता येत नाही व्यवस्थित. 2 मिनिटाचं काम त्याला लोक 50-100 रुपये घेतात. लागायला काय प्रॉब्लेम आहे, लागत का नाही? एकदम ओके झालं. याला पाऊस पण चालू झाला राव. झालं आपलं काम. 2 मिनिटाचं काम होतं, पण त्यासाठी पण मला वेळ भेटत नव्हता. तर मित्रांनो, आपला हा ब्लॉग इथंच थांबू आपण. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.